राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी shegaon येथील परीक्षा केंद्राला अचानक भेट देत बारावीच्या परीक्षेची पाहणी केली. कॉपीमुक्त अभियानासंदर्भात त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. राज्याचे शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म आणि गृह ग्रामीण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी shegaon येथील परीक्षा केंद्राला अचानक भेट दिली. buldhana जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या मंत्री भोयर यांनी स्वर्गीय बुरुंगले महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर जाऊन सुरू असलेल्या बारावीच्या परीक्षेची पाहणी केली. ही आकस्मिक भेट कॉपीमुक्त अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी होती. राज्यभरात आजपासून बारावीच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर मंत्री भोयर यांनी परीक्षा केंद्राच्या व्यवस्थापनाची आणि सुरक्षेची तपासणी केली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना शुभेच्छा दिल्या. परीक्षा सुरळीत पार पडावी यासाठी कोणत्याही प्रकारची गैरप्रकाराची शक्यता राहू नये याची दक्षता घेण्याचे निर्देश त्यांनी दिले. कॉपीमुक्त अभियान हा सरकारचा महत्त्वाकांक्षी उपक्रम असून परीक्षांची विश्वासार्हता टिकवण्यासाठी त्याची काटेकोर अंमलबजावणी महत्त्वाची असल्याचे त्यांनी सांगितले. shegaon येथे सहकार विभागाच्या मेळाव्यासाठी आलेल्या मंत्री भोयर यांनी या परीक्षेच्या पार्श्वभूमीवर ही अनपेक्षित भेट दिली. विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे परीक्षेला सामोरे जावे आणि कोणत्याही प्रकारच्या फसवणुकीपासून दूर राहावे असा संदेश त्यांनी दिला.
आज माझा shegaonला दौरा सुरू असताना आजपासूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इयत्ता बारावीच्या परीक्षा बोर्डाच्या ह्या सुरू झालेल्या आहे. साधारणतः पंधरा लाख विद्यार्थी बारावीच्या परीक्षा आपल्या महाराष्ट्रातले विद्यार्थी देत आहेत. तेहतीसशे त्र्याहत्तर केंद्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परीक्षेचे आहेत. आज या ठिकाणी आले असताना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी कॉपीमुक्त अभियानाचं आवाहन आपल्या राज्यामधल्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांना त्या ठिकाणी केलं आहे. तर ह्या सुरू झालेल्या परीक्षा व्यवस्थित सुरळीतपणे सुरू आहेत की नाही ही शालेय शिक्षण विभागाचा राज्यमंत्री म्हणून माझी देखील जबाबदारी येते. त्यानिमित्तानं आज ह्या ठिकाणी बुरुंगले विद्यालयामध्ये भेट दिली आणि इथे आल्यानंतर दिसलं की अतिशय उत्तमपणे व्यवस्थित व्यवस्था सगळी शाळा व्यवस्थापन समितीने आणि इथल्या प्रशासनानं केलेली आहे. अनेक उपाययोजना त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं केलेल्या आहेत, परंतु काही नामवंत शिक्षण संस्था आहेत की ज्या ठिकाणी त्या स्वतःहूनच याच्यामध्ये पुढाकार घेतात आणि अतिशय आनंददायी वातावरणामध्ये परीक्षा पार पाडण्याचा प्रयत्न करतात.